आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एमआयएम पक्षाकडून महाराष्ट्र राज्यात 5 उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून त्यामध्ये सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून पक्षाचे शहर व जिल्हा अध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या नावाची घोषणा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी केली आहे. मात्र एमआयएमसाठी मागच्या निवडणुकीची परिस्थिती आता राहिलेली नाही. एमआयएम पक्षाचा सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मुस्लिम समाज किंवा शहरांसाठी कोणताही योगदान नाही. त्यामुळे मुस्लिम समाजाचा या पक्षाला प्रतिसाद मिळेल असं वाटत नाही. यानंतर महायुती व महाविकास आघाडीचा उमेदवार आणखीन जाहीर व्हायचा आहे. नुकतेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील संपूर्ण मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना भरगच्च मताधिक्याने निवडून दिले. त्याचवेळेस एमआयएमच्या कार्यकर्त्यांकडून मुस्लिम विरोधी म्हणजेच भाजपाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मुस्लिमांना आमिष दाखवून त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केल्यामुळे मुस्लिम समाजात एमआयएम पक्षाबद्दल संतापाची लाट पसरली आहे. त्यामुळे येणारा वेळच सर्व काही ठरवेल.
में इम्तियाज़ जलील भी कैंडिडेट रहेंगे. इस चुनाव में इंशाअल्लाह ताला इम्तियाज़ जलील के साथ मुफ्ती इस्माइल रहेंगे, फारूक शाह रहेंगे और हमारे शोलापुर के फारूक साहब भी रहेंगे और हमारे मुंबई के सदर रईस लश्करिया रहेंगे. तो तुम्हारे को ये 5 नाम दे दिया मैं, ये तो कैंडिडेट रहेंगे हमारे, क्योंकि 2 तो एमएलए है, एक मालेगांव से और एक हमारे धुलिया से, तो ये तो रहेंगे. अब और कितने कैंडिडेट रहेंगे, नहीं रहेंगे, अभी थोड़ा टाइम लगेगा, देखते हैं.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.